मुंबई गोवा महामार्गावर पेणकडे जाणाऱ्या टेम्पोला सुकेळी खिंड हद्दीमध्ये अपघात घडला आहे. कोलाड बाजूकडून पेण बाजूकडे जाणाऱ्या टेम्पोला सुकेळी गावाच्या हद्दीतील मुंबई गोवा महामार्गावरती अपघात घडला आहे. या अपघातानंतर टेम्पो चालक हा टेम्पोमध्येच अडकला होता. आज सकाळी 11 वाजून 45 मिनिटांच्या मोजणीच्या सुमारास ही घटना घडली आहे. या अपघाताची माहिती मिळताच नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांच्यासह नागोठणे पोलीस ठाणे व ऐनघर महामार्ग मदत केंद्राचे पोलीस कर्मचारी हे घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी या ठिकाणी पाहणी केली. टेम्पो चालकाला टेम्पोतून बाहेर काढण्यासाठी पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने तातडीने मदत कार्य सुरू केलं. त्यानंतर टेम्पो चालकाला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. टेम्पो चालक हा काही प्रमाणात जखमी झाल्याने पुढील उपचारासाठी त्याला रुग्णालयामध्ये पाठवण्यात आलंय. तर नागोठणे पोलीस ठाणे हद्दीतील सुकेळी खिंडीच्या उतारावरती भरधाव असणाऱ्या टेम्पो चालकाने सुकेळी खिंडजवळून वाहणाऱ्या कालव्याच्या पुलावरती अर्जंट ब्रेक मारला. त्यानंतर हा टेम्पो रस्त्यावरच फिरला आणि त्यावेळेस श्रीवर्धनहून बोरिवलीकडे जाणाऱ्या भरधाव एसटी बसने टेम्पोला धडक दिल्याने त्या बसचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. अपघातग्रस्त दोनही वाहने बाजूला काढून महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात नागोठणे पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सचिन कुलकर्णी यांना यश आलं आहे आणि यांनी स्वतःही घटनास्थळी उपस्थित राहून मदत केली आहे.